Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी nirfansachi bhaji करते. तर इथे त्याच्यासाठी एक निरफणस घेतलेला आहे, व्यवस्थित असं तासून घ्यायचा आणि अशा पद्धतीने तुकडे करून फोडी करून घ्यायच्या. आपण बटाट्याची फोडी करतो ना, तशा फोडी करून घ्यायच्या निरफणसाच्या आणि ह्या पाण्यामध्ये टाकायच्या फोडी करून घेतल्यानंतर, नाहीतर थोडासा काळपट पडतो. त्यामुळे इथे मी सगळा निरफणस कापून घेते. अशा निरफणसाच्या फोडी करून झाल्यानंतर एकदा त्या धुवून घ्यायच्या. आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. मी इथे खोबऱ्याचं तेल वापरले, खोबऱ्याचं तेल ह्या भाजीला छान लागतं एकदम. त्याच्यावर हिंग, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मस्तपैकी अशा तेलावर भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर मी इथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, ते पण तेलावर भाजून घ्यायचे. थोडासा रंग असा चेंज झाला पाहिजे कांद्याचा. कांद्याचा ना थोडा रंग बदलला ना, थोडासा मऊसर झाला की आतमध्ये हे जे आपण फोडी करून घेतलेल्या आहेत निरफणसाच्या, ह्या सगळ्या घालून घ्यायच्या. आणि ही भाजी ना व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. ढवळून झाल्यानंतर वर झाकण ठेवायचं, एक वाफ यायला द्यायची या भाजीला. इथे एक वाफ आलेली आहे भाजीला. त्याच्यानंतर आतमध्ये मी आता मीठ घालणार आहे, हळद घालायची आहे. जास्त काही लागत नाही, पटकन शिजते ही भाजी आणि खूप अशी चवीला छान लागते. व्यवस्थित ढवळून याच्यावर झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायची ही भाजी. हवं असल्यास ना थोडंसं पाणी घातलं तरी चालू शकतं. मी इथे पाण्यावर शिजवत नाही आहे, नुसतीच शिजवून घेते, पटकन शिजणार, वेळ लागत नाही जास्त. इथे माझी भाजी शिजलेली आहे मस्तपैकी, दाखवते मी तुम्हाला. ही भाजी आहे ना, ही मंद आचेवर ठेवून द्यायची, आपोआप शिजते पटकन, अशी जास्त वेळ लागत नाही. मस्त अशी भाजी शिजलेली आहे, चवीला पण खूप अप्रतिम होते. ह्याच्यावर थोडंसं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि इथे मी थोडी कोथिंबीर घालते वरून. आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची मस्तपैकी. खोबरं घातलेलं आहे ना, त्यामुळे भाजी खराब होण्याचे चान्सेस असतात. खोबरं घातलं ना की भाजीला वाफ काढायची. अशी आपली मस्तपैकी भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भात आमटीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. जर ह्याच्यामध्ये कांदा घातला नाही ना तर ही भाजी उपवासाला सुद्धा बरेच जण खातात आमच्याकडे. तर नक्की ट्राय करा. Thank you.